हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मिरा साहेब दर्ग्याचा सहाशे एकोणपन्नासव्या उरुसाला सुरुवात झाली आहे चर्मकार समाजाचा मानाचा गेलफ आज सकाळी अर्पण करून उरुसास प्रारंभ झाला संगीतरत्न अब्दुल करीम खा यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संगीत सभेसही सुरुवात झाली उरुसासाठी अनेक राज्यातील लाखो भाविक मिर्झेत दाखल झाले आहेत मिर्झेतील मिरासाहेब दर्ग्यात उरुसानिमित्त संगीतरत्न अब्दुल करीम खा स्मृतीप्रित्यर्थ संगीत सभेत किराणा घराण्यातील गायक वादक आपली संगीत सेवा सादर करतात सतार वदन वदन शहनाई सोलो तबला आणि शास्त्रीय गायनाने संगीत सभेला सुरुवात होते गेल्या नव्वद वर्षापासून अब्दुल अब्दुल करीम खा स्मृतीप्रथ संगीत सभेचे आयोजन केले जाते हजरत ख्वाजा शामना मीरा साहेब हे सुफी संत होऊन गेले सर्व धर्म समभाव आणि मानवतावादाचा प्रसार मीरा साहेबांनी आपल्या हयातीत केला त्यांच्या शिकवणुकीने अनेक भागात त्यांना मांडणारा मोठा वर्ग तयार झाला आहे पंधरा दिवसांसाठी हा उरुस भरवला जातो समानतेची शिकवण देणाऱ्या मानाचा हा हिंदु हा हिंदू चर्मकार समाजाचा असतो अर्पण केल्यानंतर सुरुवात होते त्यानंतर महसूल विभाग आणि पोलिसांचा गलेफ अर्पण केला जातो या उरुसासाठी सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश गुजरात या राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात संगीतरत्न अब्दुल करीम खास साहेब यांच्या स्मृतीप्रित्यर्थ चिंचेच्या झाडाखाली सकाळी संगीत सभा भरवली जाते त्यानंतर रात्री दर्गा परिसरात सलग तीन दिवस संगीत सभेचे आयोजन केले जाते अनेक दिग्गज कलाकार गायन वादन करून ख्वाजा साहेबांना आदरांजली वाहतात चर्मकार समाजाचा मानाचा गेलेफ आज सकाळी अर्पण झाला आज पहाटे परंपरेप्रमाणे मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात अर्पण झाला या गलतसाठी देशातून राज्यातून चर्मकार बांधवांसह इतर धर्मीय लोक हे मोठ्या संख्येने सहभागी होतात मिरजेतील सातपुते वाडा येथून सुरुवात होते पारकट्टा महादेव मंदिर मंडई रोड नगर खाना कमानीतून प्रवेश करून सरकारी सुरोदय प्रभापूर्वई अर्पण केला जातो पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने फटाक्यांची आतिषबाजीसह मिरवणूक भक्तेने वातावरणामध्ये सुरू असते यावेळी सातपुते वाड्यातील बाबूलाल सातपुते श्रीकांत सातपुते दत्तात्रेय सातपुते शरद सातपुते विशाल सातपुते यांच्यासह बसवेश्वर सातपुते तानाजी सातपुते आनंदा देवाणे आदी समाजबांधव उपस्थित होते हजारो लाखों भाविकांचे श्रद्धास्थान असणारे हजरत फाज शमनामेरा यांचा आज उरूस आणि प्रत्येक उर्स उर्साचं जे आरंभ आहे ते आमच्या चर्मकार समाजाच्या पहिल्या मानानं जे खाजाबाबांनी चालू केलेलं आहे आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारे या हजत फाजा शमनामेराचा उरूस आणि या उर्सानिमित्त या तहसीलदार गल्लीमध्ये भाजी आणि भाकरी तसेच किरीचं आयोजन आमचे मलिक मलिकबाई शरीक मसलत तोफिक आणि तोफिक कोतवाल असे सगळे आमचे बंधू करतात यांना सहकार्य करणाऱ्या सर्वांचं मी आभार मानतो आणि खाजासाहेबांचं उरूस असंच करुणा प्रेम आणि बंधुभाव वाढत जाओ आणि सर्वांचे मनोकामना पूर्ण होत आणि खाजाबाबांचा आशीर्वाद सगळ्यांना द्विगिनीत करो आणि हिंदू मुसलमान एकटेचं प्रतीक असणारे हे मिरज शहराचा मेसेज पूर्ण शहरामध्ये जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये जाओ आणि हिंदू मुसलमान एकटेचं प्रतीक असणारे आमच्या खाजाबाबाचा आशीर्वाद सर्व भाविकांना मिळो अशी प्रार्थना करतो नमस्कार आज मिरजेतील हजरत खाजा शमना मिरा यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या उर्साला सुरुवात झालेली आहे या उर्साचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या उर्साला संपूर्ण जगभरातून आमच्या चर्मकार समाजाचे बांधव आज या ठिकाणी उपस्थित राहतात या ठिकाणी पहिला गलप वाहण्याचा मान हा चर्मकार समाजाचा आहे संपूर्ण जगभरातून चर्मकार समाज आज या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आज सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून मिरजेतील सातपुतेवाडा मिरज या ठिकाणावरून या गलपाची मिरवणुकीची सुरुवात होते अतिशय मोठ्या भक्तिभाव वातावरणाम वातावरणामध्ये वाद्याच्या गजरात हा गलप या ठिकाणी अर्पण केला जातो तसेच या ठिकाणी सर्व समाजाचे लोक सर्व फार मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित असतात या ठिकाणी या उरसाला एकूण सहाशे पन्ना एकोणपन्नास वर्ष झालेले आहेत आणि सहाशे एकोणपन्नास वर्षे ही सेवा अखंडित आणि अविरितपणाने चर्मकार समाजाने सुरू ठेवलेली आहे असेच ही चंद्र सूर्य असूपर्यंत सुरू राहील असा हा आमच्या सर्वांचा मानस आहे दिनांक पाच रोजी हजरत खाजा शमना मेरा साहेबांच्या सातशे एकोणपन्नासाव्या उरुसाला चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करून या ठिकाणी सुरुवात झाली आहे त्यानंतर मिरज शहर पुलीस ठाण्यांचंसुद्धा या ठिकाणी अकरा वाजता गलेप अर्पण करण्यात आला या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते मी दर्गा खादीम जमातर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना या ठिकाणी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी हो या उर्समध्ये यावं सहभाग घ्यावा मीरा साहेबांचा आशीर्वाद घ्यावा असं दर्गा खदिम जमातर्फे आवाहन करतो या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्यासाठी सर्व प्रकारची व्यवस्था सोय केलेली आहे तसेच आज रात्री नऊ वाजता दर्गा पटांगणाच्या आतील बाजूला भव्य असा कवालीचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला कार्यक्रमालासुद्धा सर्वांनी यावं आणि उद्या दिनांक सहा रोजी सकाळी आठ वाजता महाराष्ट्र शासनाचा गलेप होणार असून त्यानंतर गंधलेपचा कार्यक्रम फात्या कावर आणि महाप्रसादा वाटप कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा गेले सातशे वर्षापासूनच एक अशी परंपरा आहे की आज सातशे एकोणपन्नासा उरुस आहे मीरासाहेबांनी पहिला गलबचा मान चर्मागार समाजातल्या सातपुते घराण्याला दिला असून ते अखंडित आजपर्यंत परंपरा चालू असून असेच हिंदू मुस्लिम एकत्र येऊन पुढेसुद्धा सर्व ऊरुस साजरे करतील असे मी आवाहन करतो